महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या.
पोलीस स्टेशन पाथरी हद्दीत मोठी कारवाई, विदेशी दारूची अवैध वाहतूक करणाऱ्या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल. एकूण जप्त मालाची किंमत सहा लाख अठ्ठ्याहत्तर हजार. चंद्रपूर जिल्ह्यातील पोलीस स्टेशन पाथरी येथे पोलिसांनी अवैधरित्या विदेशी दारू वाहतूक करणाऱ्या तिघांविरुद्ध मोठी कारवाई करत गुन्हा दाखल केलाय. मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे या कारवाईत पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर विदेशी दारू व वाहन, मोबाईल जप्त केले. कारवाई दरम्यान जप्त केलेला मुद्देमाल पुढीलप्रमाणे: अवैध विदेशी दारू किंमत शहाण्णव हजार, स्विफ्ट डिझायर एम एच चाळीस ए आर अडुसष्ट शून्य तीन किंमत पाच लाख, सुझुकी ॲक्सेस एम एच चौतीस सी पी सत्तावीस अठ्ठ्याण्णव किंमत साठ हजार, मोबाईल तीन नग किंमत बावीस हजार. याप्रमाणे एकूण सहा लाख अठ्ठ्याहत्तर हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन व अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांचे मार्गदर्शनाखाली ठाणेदार निलेश डोर्लीकर यांच्या पथकाने केली. जिल्हा प्रतिनिधी अमान कुरेशी, महाराष्ट्र क्रांती न्यूज, चंद्रपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.